आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या रामसिंगच्या कोठीत ठेवण्यात आलं होतं ती सध्याच्या मीना बाजार भागातील जागा Maharashtra शासन अधिग्रहित करणार असून तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्यात येईल अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आग्रा येथे केली. या संदर्भात आपण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शिवजयंतीच्या निमित्तानं आग्रा येथील ऐतिहासिक लाल किल्ला येथे अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानतर्फे आयोजित शिवजन्मोत्सव भारतवर्ष का या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. या अनोख्या महोत्सवाच्या आयोजनाचं हे तिसरं वर्ष आहे. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री एस पी सिंग बघेल, उत्तर प्रदेशचे उच्च शिक्षण मंत्री योगेंद्र उपाध्याय, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, फतेहपूर सिक्रीचे खासदार राजकुमार चहर, आग्राच्या महापौर हेमलता कुशवाह, आग्रा जिल्हा पंचायत अध्यक्ष डॉक्टर मंजू भदोरिया, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार परिणय फुके यांच्यासह छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे अभिनेते विकी कौशल, या चित्रपटाचे निर्माते विनीत विजन, कार्यक्रमाचे आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील आदी उपस्थित होते. आग्रा येथे शिवजन्मोत्सव साजरा करण्याचं महत्त्व आणि औचित्य अत्यंत अभिमानास्पद असून हा उपक्रम सर्व शिवप्रेमींना ऊर्जा देणारा असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. आग्रा येथे महाराजांनी दाखवलेला स्वाभिमान प्रेरणादायी असून या सुटकेनंतर महाराजांनी पुन्हा नव्यानं स्वराज्य उभं केलं. परकीयांचे दुराचारी शासन संपुष्टात आणून हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीची प्रेरणा राजमाता जिजाऊंनी महाराजांना दिली. स्वराज्याची स्थापना करणारे शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. ते उत्तम प्रशासक, महिलांच्या सन्मानाचे रक्षणकर्ते होते. Maharashtra चं समाजभान महाराजांनी जागं केलं. समाजातील विविध छोट्या घटकांना, बारा बलुतेदार जाती समूहांना एका सूत्रात गुंफून त्यातून इमान जपणारे लढवय्ये मावळे उभे केले, जे देव, देश आणि धर्मासाठी निष्ठेनं लढल्यानं जगात आदर्शवत असं हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. देशाची सूत्र हाती घेतल्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही रायगडावर येऊन प्रेरणा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शानुसार आम्ही वाटचाल करत असून बलशाली भारत आणि बलशाली Maharashtra निर्माण करण्याचा आमचा निर्धार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती संभाजी महाराजांचा योग्य आणि जाज्वल्य इतिहास समोर आणल्याबद्दल छावा चित्रपटाचे निर्माते अभिनंदनास पात्र असल्याची प्रशंसा मुख्यमंत्र्यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील कादंबरी वाचून आपण प्रभावित झाल्याचं सांगून केंद्रीय मंत्री बघेल म्हणाले, या उपक्रमामुळे राष्ट्रभावना निर्माण होण्यास मोठी मदत होईल. महाराजांच्या शौर्य आणि धाडसामुळे या पुढील काळात आग्रा हे शिवाजी महाराजांच्या नावानंही ओळखलं जाईल. तसंच मुंबई आग्रा हा महामार्ग या पुढील काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखला जावा अशी सूचनाही त्यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून, पाठबळातून हा अनोखा कार्यक्रम साकारल्याचं सांगून सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले, महाराजांच्या जीवनातील एकेका प्रसंगावर महानाट्य तयार होऊ शकतं इतकं ते प्रेरणादायी आहे. आग्रा इथून महाराजांनी सुटका करून घेतलेला दिवस हा युक्ती दिवस म्हणून साजरा करण्यात येईल अशी घोषणा त्यांनी यावेळी केली.
श्री योगेंद्र उपाध्याय यावेळी म्हणाले, आग्रा येथे महाराजांना कैदेत ठेवलेली जागा निश्चित करण्यासाठी अनेक इतिहासकारांशी विचारविमर्श केला. त्यातून रामसिंगची कोठी असलेली जागा निष्पन्न झाली. या जागेवर महाराजांचं भव्य स्मारक व्हावं. आग्रा येथे आयोजित जन्मोत्सवाचा हा उपक्रम अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असल्याचं सांगून अभिनेते विकी कौशल म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज ही व्यक्ती नव्हे तर एक विचारधारा आणि वैश्विक प्रेरणा आहे. आघाडीवर राहून नेतृत्व करणारे ते अत्यंत द्रष्टे नेते होते. समकालीन राजांपेक्षा महाराज वेगळे होते. ते माझे सुपर हिरो आहेत. छावा चित्रपटाच्या माध्यमातून महाराजांचा विचार जगात पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचं श्री विजयन म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी केलं. आमदार परिणय फुके यांनी आभार मानले. प्रारंभी Maharashtra संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. शिवजन्मोत्सवानिमित्त पाळणा पूजन झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथील सुटकेच्या प्रसंगावर आधारित नाट्याचंही सादरीकरण झालं. कोल्हापूर येथील पथकाकडून Maharashtra ची ऐतिहासिक परंपरा दर्शवणारी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं करण्यात आली. कार्यक्रमापूर्वी येथील महिला भगिनींनी औक्षण करत मुख्यमंत्र्यांचं आत्मीयतेनं स्वागत केलं. या अनोख्या स्नेहपूर्ण स्वागतानं मुख्यमंत्री भारावले. तसेच या कार्यक्रमादरम्यान छत्रपती संभाजीनगर येथील खंडणीसाठी अपहरण करण्यात आलेल्या चैतन्य तुपे या मुलानं आणि त्याच्या आईवडिलांनी या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेऊन आपल्या सुटकेसाठी तत्परतेनं प्रयत्न केल्याबद्दल आभार मानले.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.